त्रास कमी होतोय. तुम्ही जर टोमॅटो खात असाल तर तुम्ही भात खाल्ल्यानंतर सुद्धा sugar नॉर्मल करून बघा ना, करून बघा आणि मग सांगू. आणि हे काय मी कुठंतरी असं कोपऱ्यात सांगत नाही, एवढ्या सगळ्या लोकांच्या समोर, चॅनलवाल्या समोर, सगळ्यांच्या समोर सांगतोय, ओपन सांगतोय आणि चॅलेंज देऊन सांगतोय. हे तुम्ही करून बघा. ही तळमळ फक्त मला सगळीकडे फिरवते. इतका त्रास होऊन सुद्धा मी फिरतोय, काय गरज नाही मला हे त्रास सहन करायची. माझं पोट पाणी चांगलं चालतंय तिकडे, पण तरी सुद्धा समाजासाठी काहीतरी करावं म्हणून मी हे सांगतोय. विनंती आहे, करून बघा, खरंच पाया पडतो सगळ्यांच्या, हे करून बघा तुम्ही. खूप काही गोष्टी आहेत. तर समजा सकाळी उठल्यानंतर तुम्ही वरण भात खा किंवा काही खा, मुगाच्या डाळीचं वरण शक्यतो करून खायचं आणि भात किंवा काही असू दे. सकाळी उठल्याबरोबर लहानपणी आम्हाला भात आणि आमटी खायला द्यायची. काय म्हणतात आमटीला इकडे? आमटीच म्हणतात ना, भात आमटी. आमची आजी आम्हाला भात आमटी खायला द्यायची, कधीच कुठला त्रास नसायचा. रात्रीचं करताना ते शिळं असायचं, पण सकाळी फक्त आमटी गरम करून ती भात आमटी खाल्ली की कुठलाही त्रास नाही. सकाळी उठून आम्ही परत कामाला जायचो. तर ह्या गोष्टी होतात, करून बघा. आणि त्याच्यानंतर तुम्ही ते बडीशेप, जिरा, ओवा आणि धने ह्याचा काढा करून प्यायचं. sugar नॉर्मल येणार म्हणजे येणार. पोटा साफ व्हायला लागेल, पित्ताचा त्रास निघून जाईल, उष्णतेचा त्रास निघून जाईल. ह्या सगळ्या गोष्टी होतील याच्यातून. अजून जर म्हणतात उठल्यानंतर आणखीन एक त्रास असतो बघा, सकाळी उठल्याबरोबर बऱ्याच लोकांना शिंका येतात. तर तुळशीच्या पानांचा रस 2-2 थेंब नाकात घातल्यानंतर ज्या दिवशी घालाल त्या दिवसापासून तुमच्या शिंका बंद. उष्णतेमुळं होतं खरं तर. नाकातून रक्त येणे प्रकार घडतो. सकाळी शिंकरायला गेल्यानंतर नाकातून रक्त येतं. शक्यतो करून जितकं स्वच्छ शिंकरता येईल तेवढं नाक शिंकरायचं आहे. म्हणजे नाकात मांस वाढणे, नाकात हाड वाढणे हे प्रकार घडत नाही. बरेच लोक काय करतात, ते साठतच गेलेलं असते, मग त्याची थप्पीच बसते बरोबर. शिंकरा, सकाळी बाथरूम मध्ये आवाज फिर फिर आलाच पाहिजे प्रत्येकाचा. हे स्वच्छता करण्यास बऱ्याच गोष्टी आहेत. बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे स्किन प्रॉब्लेम असतात. अंगावर जिथपर्यंत हात जातोय तिथपर्यंत चोळून आंघोळ करायची. अगदीच सांगू का, तुम्ही डाळीचं पीठ लावून जर आंघोळ केला तरी चालतंय. डाळीचं पीठ लावायचं, आंघोळ करायची, साबण लावायची गरज लागत नाही. नॅचरल सांगायचं म्हणलं तरी पण सांगू शकतोय, नॅचरल लागते. आपण जे फळं खातो त्याच्या साली फेकून देतो, द्यायच्या नाही, त्या साली घ्यायच्या. आता कलिंगड वगैरे असेल तर कलिंगडाचा एवढासा तुकडा घ्यायचा, त्याच्यावर लिंबू पिळायचा आणि सगळ्या अंगाला लावायचा, परत पिळायचा, सगळ्या अंगाला लावायचा, परत पिळायचा, सगळ्या अंगाला लावायचा, ते घासायचं. साबण जसं लावतो ना त्या पद्धतीने घासायचं आणि मसाज करायचा सगळीकडे. चोळून आंघोळ करा. बरेच लोक म्हणजे कावळ्याला सुद्धा लाज वाटेल अशा आंघोळ करतात. बाथरूमचा दरवाजा उघडतात, ते बाहेर येतात, जातात पाणी. बऱ्याच लोकांनी पाठीमाग कोरडच असते बघा, वाळलेलंच असते, पिंढरी सुद्धा भिजलेली नसते, जाते आलं तोंडाला फक्त साबण लावायचा, काय उपयोग आहे? खरंच थोडस करा.